नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमचं स्वागत करतो या ब्लॉगमध्ये. दिवस आहे आज चौथा आणि आज आम्ही उठलो थोडा लेट. का माझी आणि अक्षय आमची दोघांची तब्येत काल आम्हाला उलटी झाली होती, तर आम्ही लेट उठलो जरा. काही कारण आम्हाला जेवण का आम्हाला जास्त म्हणजे पचलं नाही आम्हाला जेवण इकडचं. तर इकडं जेवण थोडं हेवी होतं का इकडे तेल यांचे राईचे तेल वापरतात इकडे मथुरामध्ये. आणि इथे काय बोलतात आपलं तूप वापरतात इकडं. तूप पण काय जास्त आम्हाला पचलं नाही आणि जेवण थोडं ऑइली होतं म्हणून आम्हाला इकडे जेवण पचलं नाही, म्हणून आम्हाला काल उलटी झाली, ॲसिडिटी तर भरपूर झाली आम्हाला. तर आम्ही इकडं आता सकाळी उठलो आम्ही, सकाळी आम्ही नॉर्मल नाश्ता केला, ब्रेड चहा आणि मॅगी खाली आम्ही. आणि आता आम्ही जरा फ्रेश विश होतोय सगळेजण.
तर आम्ही आता चाललो आहे वृंदावनला, रिक्षामध्ये बसलो आहे इकडे. आमची सकाळी सकाळी तयारी झालेली आहे आणि इथं थंडी बघू शकता, भरपूर थंडी अजून, आणि अजून इथं थंडी वाढणार आहे इकडे अजून बरेच. आता आम्ही वृंदावनला चाललोय बाकी बिहारीचं दर्शन घ्यायला. तर तुम्हाला भेटू आपण तिथे वृंदावनला. चला
मित्रांनो, आम्ही आलोय केशी घाटला आणि केशी घाटला इथं यमुना नदी आहे इकडे. तुम्ही पाठीमागे बघता केशी घाट आहे इकडे. पाठीमागे तुम्ही यमुना नदी बघू शकता. आम्ही आता तिथं फोटो काढत होतो थोडा वेळ. आता बोटिंगला जाणार आहे आम्ही. तर बोटिंगमध्ये आम्ही केशी घाट पूर्ण नजारा आम्ही बघणार आहे. तुम्ही बघू शकता इकडे. आता आम्ही बोटिंग करणार आहे, बोटिंगला जाऊ. इकडे मस्त वातावरण, इकडे थंडी भरपूर आहे इथं केशी घाट जवळ. आणि आता आम्ही बोटिंगला सगळेजण जाणार आहे. सगळेजण बघू शकता इकडे सगळ्या पाठीमागे उभे आहेत. आणि इथं आम्ही बोटिंग करूला जाणार आहे.
आम्ही चाललोय निधिवनला आणि इथं तुम्ही बघू शकता बाजार बाजार भरला चांगला इकडे. तर निधिवनला चाललो इकडे. मस्त आम्ही केशीघाटला आम्ही फोटो बिटो काढलाय. आता इकडं निधिवनला झालो. इकडं माकडाला हरामी आहेत इकडचे, फोन बिन इकडनं सगळ्या चष्मा बिष्मा घेऊन जातात. तर कोणी इकडे येत असेल ना तर फोन चष्मा आपल्या सांभाळून ठेवावे. मी आलो निधिवनमध्ये. इथं श्रीकृष्ण आणि राधाराणीकडे रासलीला करायचे. आम्ही त्या ठिकाणी आलोय रासलीलाच्या ठिकाणी मध्ये श्रीकृष्ण इकडे.
अभी आप जाने जो बांके बिहारी पकड़ हुए ना, वहाँ एक परिक्रमा लगाएंगे। बोलो राधा रानी की जय।
भारी इथं खूप छान आहे इकडे राधाराणी इकडे. ते राधा श्रीकृष्णाच्या काळाचे जे झाड आहेत इकडे, आता अजूनही तिथं इकडे झाडं आहेत ते अजूनही. तर इकडे छान दर्शन होत आहे तर राधाराणीच्या निधिवनमध्ये. निधिवनचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय राधारमणचं दर्शन करायला. तर निधिवनचं मस्त दर्शन झालं आहे छान. आणि आता आम्ही चाललोय राधारमणच्या दर्शनाकडे. बघू शकता तुम्ही इकडे राधारमणचं मंदिर आता जवळच येतोय. आणि इकडं माकडाले हे बाबा बायका बिका इकडं मोबाईल घेऊन जातात. तर एखादा बाईचं नेला माझ्या समोरूनच बॅग, तर नशीब होतं आपला बॅग नाही नेला आपला फोन बिन. आता चालू आता राधारमणकडे. आम्ही आलो आता राधारमणच्या इथं गेटवरती. तर राधारमणच्या आता मंदिराकडे चाललोय आता आम्ही. खूप छान दर्शन आता घेऊ आम्ही राधारमणचं.
आता आमचं राधारामांचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो आहे गोपनेश्वर महादेवच्या दर्शनाकडे. ते आम्ही आता थोडा पायी वाटेत, आम्ही थोडं जवळच आहे पायी वाट गोपनेश्वर महादेवचं मंदिर. तर आम्ही तिकडं महादेवाचं मंदिर करणार आहे. तिथं महादेव गोपी म्हणून आले होते, त्या मंदिरात आम्ही चाललो आहे. तर भेटूया आपण तिकडे महादेवाच्या मंदिरामध्ये. आता आम्ही गोपनेश्वर महादेवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आम्ही चाललो आहे श्री रंगनाथ मंदिरच्या दिशेला. बघू शकता तुम्ही रंगनाथ मंदिराचं इथं गेट.
तर मित्रांनो, आमचा राधारमण आणि बाकी बिहारीचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता चाललो आमच्या रूमवरती. बाकीचं दर्शन आमचं झालं नाही कारण की 8 वाजता इथं मंदिर बंद होतं. आणि आता आम्ही दुसऱ्या दिवशी आता प्रेम मंदिर आणि राधा वल्लभचं दर्शन घेणार आहे आणि सकाळी आम्ही उठणार आहे प्रेमानंद महाराजांचं दर्शन घ्यायला. तर आम्ही आता चाललो आमच्या हॉटेलवरती, रूमवर, आणि आम्ही जेवण केलं आहे. जेवण करून आता रूमवर जाणार आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया तुम्हाला उद्या.